हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे आणि गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर छान अशी मॉर्निंग झाली. तर आजच्या मॉर्निंगला म्हटलं चहा कशाला घ्यायचा, चहा तर हेल्थसाठी चांगलीच नाही आहे गोष्ट, आणि जे हेल्थसाठी चांगली नाही आहे हे गोष्ट माहीत असून पण आपण बार बार थोडी तुका चुका ते करणार होत नाही ना, मग ते चूक कशाला करायची, म्हणूनच हेल्थसाठी घेतलं फ्रूट. मस्त असं हे फ्रूट खाल्लं आज मी आणि अशी मॉर्निंग माझी सुरू झाली. मग स्वयंपाक वगैरे बनवला, त्यानंतर काय नाश्ता वगैरे करायचा काहीच मूड नव्हता. त्यानंतर गेले मी शॉपला आणि तिथे खूप सारं वर्क होतं, कामाचा लोड पण होता, ते पण कंप्लीट केलं. आणि त्यानंतर आज मला माझ्यासाठी एक चॉईस करायची होती साडी. ते म्हटलं तर ऑर्गेन्झा सध्या ट्रेंडिंगला आहे, जे मी सिल्कमध्ये आपल्याला घ्यायची आहे. तरी दोन कलर इथं मी पॅटर्न चॉईस केले, एक अबोली प्रिंटमध्ये होता, एक पिंक कलरमध्ये होता. आता तुम्ही सांगा दोन्हीपैकी मला कुठली छान वाटेल. एक तर मी सिलेक्ट केलेली आहे, त्यावरचं ब्लाऊज पण लगेच ट्राय करते, म्हणजे स्टिच करून घेते. तर तुम्ही सांगा दोन्हीपैकी माझ्यासाठी कुठली साडी छान असेल आणि मी कुठली चॉईस केली असेल. साडी तर सिलेक्ट केली, ब्लाऊज लगेच काढून घेतला, ब्लाऊज घेतला कटिंग करून स्टिचिंगसाठी आणि साडी पिकोफॉलसुद्धा केली. लवकरच तर साडीवरचे रील्स आणि व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल, त्यामुळे लवकर काय करायचं आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे बरं का, आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करायचं आहे, जेणेकरून जेव्हा नवनवीन व्हिडिओज मी टाकेल ना त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. म्हणजेच नोटिफिकेशन मिळेल म्हणजे सर्वात अगोदर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल हो. मग त्यानंतर काय खूप सारं वर्कचा लोड होता, ते पण काम कंप्लीट केलं. दुसरं पण आज बाहेर वगैरे जायचं होतं, तिथे पण जाऊन आले आणि तेही काम कंप्लीट केलं. मग नंतर काय करायचं होतं, मला आज माझ्या गादीसाठी कवर मागवायचं होतं. खूप दिवस झालं मी परेशान होते की गादीला कुठलंच कवर वगैरे नाही आहे, किंवा जे काही प्लेन काही कवर आलेलं ना कॅरीबॅगचं, ते सगळं पूर्णपणे फाटून गेलेलं होतं आणि राजनं तर आज त्याला पूर्णपणे बाहेरच काढून टाकलं. आणि मलाही डॅमेज वस्तू किंवा कचऱ्यात पडणाऱ्या वस्तू किंवा खराब वस्तू मला घरामध्ये ठेवायला म्हणजेच माझ्या लाईफमध्ये ठेवायला आवडत नाही. तो हा माझा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. मग काय पूर्णपणे त्याचं कवर म्हणजेच कॅरीबॅगनं पूर्णपणे डॅमेज झालेली होती. आज त्याला मी पूर्णपणे काढून बाजूला फेकून दिलं आणि मला आज माझ्या गादीसाठी कवर मागवलेलं होतं, ते आलेलं होतं. म्हटलं छान असं त्याला कवर लावून घेऊयात, म्हणजे त्याची आणखीन लाईफ आहे ना पूर्णपणे वाढली जाईल, म्हणजे त्याला छान जगता येईल ना, जर जर त्याच्या मनासारखं सगळं झालं तर. म्हणजेच ते गादी जास्त दिवस टिकलं हो, दुसरं काही नाही आहे. तर मस्त असं गादीला कवर वेअर केलं, म्हणजेच गादीला कवर घालून घेतलं. आणि राजाही बोलत होता, मम्मा किती मस्त दिसत आहे वगैरे. मग काय लहान मुलगा म्हटलं तर कसं असतं, उड्या मारणं तर चालूच असतं ना. तर हा उड्या मारत नव्हता, हे पूर्णपणे गादीला कवर वगैरे घातलं ना तर चारी कोपऱ्यातून त्याला व्यवस्थितपणे प्रेस करून ते गादी आहे ना पूर्णपणे व्यवस्थित सेट करायची होती. तर त्याच्यामध्ये मला राज हेल्प करत होता. राज उड्या मारत नव्हता कारण राज गुड बॉय आहे.
आता तुम्ही म्हणत असाल, राजला प्रत्येक व्हिडिओमध्ये गुड बॉय गुड बॉय काय बोलत असते? तर गुड बॉय फक्त बोलत नाही आहे, तो हेल्पिंग बॉयसुद्धा आहे. म्हणजे तो माझ्यासाठी पूर्णपणे परिपूर्ण बॉय आहे माझं असं म्हटलं तरी चालेल. पण मी तुम्हाला ते वेगवेगळ्या शब्दामध्ये पटवून सांगत असते, म्हणजेच गुड बॉय आहे, हेल्पिंग बॉय आहे वगैरे, पण माझ्यासाठी तो बेस्ट बॉय आहे बरं का. तर खूप सारं जेवण वगैरे झालं मस्त असं. मग त्यानंतर काम वगैरे होतं ते पण कंप्लीट केलं आणि मला आज राजने केली हेल्प भाजी वगैरे निवडण्यामध्ये. तर राजने एकट्याने आज पूर्ण कोथिंबीरी वगैरे मला निवडून दिली आणि जेवण पण आज पूर्णपणे त्याने फिनिश केलेलं होतं. त्याच्यामुळं मला आज त्याच्यावरती जास्त लाड येत होता. लाड म्हणजेच काय, प्रेमच उतू जात होतं म्हणा आज माझं त्याच्यावरती. आणि हो फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही, म्हणजेच गेलेली वेळसुद्धा परत येत नाही बरं का. त्याच्यामुळे ना गेलेला क्षणसुद्धा परत येत नाही, गेलेला क्षण परत येत नाही, म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो, तसं तुम्हा सर्वांना सुद्धा नेहमी आनंदी राहायला सांगत असतो. तर मग आता सध्या मी लवकरात लवकर ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करते आणि शॉर्टसुद्धा जास्तीत जास्त टाकण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे ना तुम्हा सर्वांना ना शॉर्टला तर सपोर्ट करायचाच आहे, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्लॉगिंगला सुद्धा खूप सारं सपोर्ट करायचं आहे. कारण आता सध्या मी डेली व्लॉगिंग करत आहे आणि तुम्हाला ते व्लॉगिंग माझेच माझे व्हिडिओज कसे वाटतात ते तर नक्की सांगायचं आहे. तर राज आता तुम्हा सर्वांना इकडे जेवण करायला बोलवत आहे, या मग तुम्ही सगळेजण जेवण करायला. ते सगळं काम झाल्यानंतर मी गेली माझ्या वर्कला, म्हणजेच माझ्या कामावरती. तर मी माझं काम वगैरे आज कंप्लीट केलं, माझं वर्क वगैरे कंप्लीट केलं. त्यानंतर आला खूप सारा मोठा पाऊस. मग काय पावसामध्ये भिजतच घरी यावं लागेल ना. मग मस्त असं पावसामध्ये भिजत घरी आलो. नंतर भांडे वगैरे सगळं आवरून घेतलं मी. थोडंसं जेवण वगैरे होतं ऑलरेडी बनवलेलं, ते पण जेवण वगैरे करून घेतलं. मग काय भाज्या वगैरे ऑलरेडी काढून मी स्वच्छ धुवून ठेवूनच दिलेली होती. आता मला ते सगळ्या भाज्या वगैरे फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या होत्या, म्हणजेच किचन वगैरे सगळं आवरून घ्यायचं होतं. म्हणजे लवकर सकाळी उठून मला बाकीचे कामं पण करता येईल, ह्याच्यासाठी मला सगळं काही काम इथे मला आत्ता सध्या आवरून घ्यायचं होतं. आणि प्रत्येक कामामध्ये राजची लोडबोड नसेल, म्हणजेच राजची हेल्प नसेल ना, तर मी कुठलंच काम करू शकत नाही बरं का. तर असा होता मग आजचा माझा डेचा ब्लॉग, म्हणजेच डेचा व्हिडिओज, म्हणजे डेचा दिवस हो, पूर्ण दिवस आज आमचा असा गेला सगळा. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care all family.